भाजपची आत्तापर्यंतची काम करण्याची पद्धत जर आपण बघितली तर भाजप जे काही काम करतं त्या पाठीमागे काही ना काहीतरी उद्देश हा असतोच. मागच्या एक दोन वर्षामध्ये ज्या गोष्टीची भीती भाजपला वाटायला लागली होती त्या गोष्टीची पूर्तता आता भाजप पूर्ण करणार आहे आणि त्यासाठी विविध प्रयत्न देश पातळीवरती चालू आहेत. आणि ती भीती म्हणजे लोकसभेमध्ये न मिळालेले बहुमत. दोन खांबावरती मोदी सरकार उभा आहे, ते दोन खांब कधी उकळून पडतील काही सांगता येत नाही. म्हणूनच की काय भाजपला अल्पसंख्याकांची आठवण झालेली दिसत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून भाजपने मुस्लिम समाज अल्पसंख्याकांसाठी एक नवीन योजना आणलेली आहे. त्या उपक्रमाअंतर्गत गरीब मुस्लिम बांधवांना Eid साजरी करण्यासाठी आवश्यक असणारी साधनसामुग्री असणार आहे. या योजनेअंतर्गत जवळपास बत्तीस लाख गरीब मुस्लिमांना हे खास प्रकारचं किट देण्यात येणार आहे. भाजपच्या अल्पसंख्याक विभागाने या उपक्रमाची सुरुवात केलेली आहे आणि या उपक्रमाचं नाव आहे saugat-ए मोदी. तर भाजपला येणाऱ्या काळामध्ये या उपक्रमामधून काय उद्दिष्ट साध्य करायचं आहे, एक गोष्ट मात्र लक्षात घ्या. अल्पसंख्याकांसाठी ही योजना असल्यामुळे भाजपला देशातील अल्पसंख्याकाची आठवण का झाली असावी असा प्रश्न आपल्या मनात पडतो. ती आठवण एवढी सहजासहजी झालेली नाही आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, लोकसभेच्या इलेक्शनमध्ये भाजपला बहुमत मिळालं नाही हे कुठेतरी मनात भाजपला सलत आहे. त्यामुळे अल्पसंख्याक वोट बँक भाजपकडे वळवण्याचा प्रयत्न Narendra Modi सरकारने चालू केलेला दिसत आहे. कारण नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांच्या पाठिंब्यामुळे मोदी सरकार केंद्रात आहे. भाजपला या दोघांच्या पाठिंब्याची भविष्यामध्ये गरजच पडू नये त्यासाठी सुद्धा काही उपाययोजना करता येतील का याचा पण विचार भाजप करत आहे. आणि दुसरं म्हणजे देशामधील मुसलमानांचा विश्वास संपादन करून मुस्लिम वोट बँक स्वतःकडे वळवणे, याद्वारे काँग्रेस आणि ए I am एमचा प्रभाव कमी करणे, म्हणजे भाजपला मुसलमानांची हंड्रेड पर्सेंट वोटची गरज आहे हे यातून दिसत आहे. दुसरं म्हणजे वक्फ बोर्ड अमेंडमेंट बिल पार्लमेंटमध्ये पास करून पूर्ण देशामध्ये लागू करण्याचा प्रयत्न सरकार करत आहे. त्यासाठी मुसलमानांचा विरोध कसा कमी करता येईल याचे प्रयत्न मोदी सरकार करत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशा प्रकारच्या उपक्रमाद्वारे भाजप हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे की केंद्र सरकार समाजातील प्रत्येक घटकाचा विचार करत आहे आणि यामधून सामाजिक सलोखा आणि बंधुत्व राखवण्यासाठी भाजप काम करत आहे. अशा प्रकारची इमेज येणाऱ्या काळामध्ये भाजप उभा करू पाहत आहे. म्हणजे समाजामध्ये जी कट्टरता निर्माण झालेली आहे, जातीवाद वाढत चाललेला आहे, तो कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्न भाजप करत आहे. असं जर भाजपने केलं तर हा सर्वात मोठा धक्का काँग्रेस आणि A I M I M या पक्षाला बसेल आणि वोट बँक जे आहे मुस्लिम अल्पसंख्याक भाजपकडे शिफ्ट होण्याचे चान्सेससुद्धा वाढतील. त्यामुळे कट्टर हिंदुत्ववादी असलेली भाजप आता कुठेतरी धर्मनिरपेक्ष पक्ष होत चालला आहे की काय, अशी शंका यायला लागलेली आहे. नमस्कार.